Sangli Ganpati Peth येथे असणाऱ्या ताम्हणकर बुक सेल्स या दुकानात नातवांना वही पुस्तक आणण्यासाठी गेलेल्या महिलेची पर्स गर्दीचा फायदा उचलत चोरट्यांनी हातोहात लंपास केली. पर्समधील दागिन्यांसह 49,510 रुपयांचा मुद्देमाल चोरला. सदर चोरीची घटना ही दिनांक 20 जून रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी शारदा परशुराम चव्हाण, वय वर्ष 50, राहणार कोल्हापूर रोड, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शारदा चव्हाण या आपल्या कुटुंबियांसह कोल्हापूर रोडवरील रामनगर परिसरात राहतात. चव्हाण या गुरुवार दिनांक 20 जून रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सराफकट्टा येथे असणाऱ्या ताम्हणकर बुक सेल्स या दुकानात नातवांना वही आणि पुस्तक खरेदीसाठी गेल्या होत्या. सध्या सर्वत्र शाळा सुरू असल्याने दुकानांमध्ये खरेदीसाठी गर्दी झाली होती. घरातून जाताना त्यांनी पाकिटातून सोन्याचे दागिने दुरुस्ती करण्यासाठी घेतले होते. दुकानात गेल्यानंतर त्यांनी वही आणि पुस्तकांची खरेदी केली. पाकिटातून त्यांनी वह्या खरेदीची चिठ्ठी आणि पैसे काढून घेत पाकिट काखेमध्ये धरले होते. दुकानामध्ये झालेल्या गर्दीचा फायदा उचलत अज्ञात चोरट्यांनी सदरचं पाकिट हातोहात लंपास केलं. या पाकिटात 40,000चे दागिने आणि 9,500 रुपये होते. घडलेल्या घटनेनंतर चव्हाण यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.